नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
अमरावतीत हिट अँड रनचा थरार, बोलेरोची धडक, तरुणीच्या अंगावरती गेले चाक. अमरावती शहरातील दस्तूरनगर ते कंवरनगर मार्गावर मंगळवारी लक्ष्मीपूजनाच्या रात्री एक भीषण अपघात झाला. महाकाली मंदिरात दर्शनासाठी जाणाऱ्या दोन मैत्रिणींना एका बेधुंद बोलेरो चालकानं मागून जबर धडक दिली. धडकेत बोलेरोचं चाक अंगावरून गेल्याने एक तरुण गंभीर जखमी झाला, दुसरी तरुणी जखमी झाली आहे. पायल बुंदेले, वय 22, राहणार सबनीस प्लॉट, अमरावती आणि तिची मैत्रीण वैष्णवी गंभीर जखमी. या मंगळवारी रात्री 10 ते 10:15 वाजताच्या सुमारास दुचाकीवरून फरशी स्टॉप परिसरातून कंवरनगर मार्गे महाकाली मंदिरात दर्शनासाठी निघालेल्या होत्या. दुचाकी रस्त्याच्या बाजूने असतानाच मागून आलेल्या एका पांढऱ्या रंगाच्या बोलेरो वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडकीमुळे पायल आणि वैष्णवी दोघीही रस्त्यावर पडल्या. यामध्ये पायल दुचाकीजवळ पडली तर वैष्णवी काही अंतरावर फेकली गेली. त्या क्षणी बेधुंद बोलेरो चालकानं आपलं वाहन थांबवण्याऐवजी थेट वैष्णवीच्या अंगावर नेलं. यामुळे ती गंभीर जखमी झाली. अपघात घडताच आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत बोलेरो चालक वाहनासह पसार झाला होता. नागरिकांनी तातडीनं दोन्ही तरुणींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. या बोलेरो चालकानं पुढे जाऊन अन्य एका दुचाकीला धडक दिल्याची चर्चा आहे. मात्र त्या दुचाकी स्वारानं अद्याप पोलिसात तक्रार दाखल केलेली नाही. या प्रकरणी तक्रारदार पायल बुंदेले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून राजापेठ पोलिसांनी बोलेरो वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. त्याचा युद्ध पातळीवर शोध सुरू आहे. तरुणींना धडक देणाऱ्या बोलेरो वाहन चालकाचा आम्ही युद्ध पातळीवर शोध घेतोय. लवकरच त्याला अटक करण्यात येईल. या वाहनानं अन्य 1 ते 2 दुचाकींना धडक दिल्याची चर्चा आहे. मात्र या तरुणी व्यतिरिक्त कुणी आमच्यापर्यंत पोहोचलं नाही, तरी तपासादरम्यान आम्ही त्या बाबींची माहिती घेणार आहोत, असं पोलिसांनी सांगितलं.